काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की दादा नीरजला खरं काय ते कारण ते तिथून जाण्यास सांगत असतात. तेव्हा नीरज मला अजून एक चान्स द्या असं बोलत असतात, पण दादा काही न ऐकून घेता त्याला तिथून हाकलून लावतात. इकडे ओवी आणि श्रीनू हातपंजे खेळत असतात, तेव्हा श्रीनू जिंकतो. ते सगळं निशीला खुश ठेवण्यासाठी करत असतात. श्रीनूने जिंकल्यानंतर ओवीला चीटर असा म्हणत होतो. ओवी म्हणते की मी जिंकते. तिथून निशीला घेऊन येते आणि म्हणते की आता आम्ही खेळतो, तूच बघ कोण जिंकतंय ते, असं म्हणून निशीला मध्ये बसवते. निशी जजचं काम करते तेव्हा ओवी आणि श्रीनू परत पंजा लढवतात आणि ओवी हरत असताना श्रीनूला डोळा मारते आणि श्रीनू हरतो. हे बघून निशी दचकते आणि म्हणते की अरे श्रीनू तू हरला कसा? त्यावर ओवी म्हणते की चला आता लंगडी घालायला चालू करा, आता घरभर लंगडी घालायची. हे ऐकून निशी मोठ्या मोठ्याने हसते आणि म्हणते ओवी अगं लहान आहे का आता, बस झालं. तेव्हा ओवी म्हणते की नाही आता मला खूप तहान लागली आहे, श्रीनू पाणी आण. श्रीनू म्हणते एवढंच ना ठीक आहे असं म्हणून चालत जातो. तर ती म्हणते नाही नाही लंगडी. तर श्रीनू निशीसाठी परत लंगडी घालत खोलीतल्या तांब्या आणतो. ते बघितल्यानंतर निशीला खूप हसायला येतं. ते हसताना बघून ओवी आणि श्रीनूसुद्धा खूप खुश होतात. ते झाल्यानंतर ओवी म्हणते की भूक लागली आहे ना गं निशी, आता चल काहीतरी खायला आण श्रीनू किचनमधून. असं म्हटल्यानंतर निशीला अजूनच हसायला येतं. हे बघून श्रीनूला खूप छान वाटतं. ते दोघंही खूप मज्जा घेत असतात. निशीसुद्धा खूप खुश असते. इकडे उमा घराबाहेर झाडू मारत असते, तिथे नीरज येतो. नीरज उमाला बघून त्याच्या पायात पडून माफी मागतो आणि म्हणतो की उमाई प्लीज मला एकदा निशीशी भेटू दे ना, मला फक्त एकदा तिच्या मनात काय आहे ते भेटू दे. का मला निशीला भेटायचं नाही आहे यामागचं खरं कारण मला जाणून घ्यायचं आहे. त्यावर उमा म्हणते की हो निशीला भेटायचं नाही आहे हे तुला ओवीनं सांगितलेलं खरं आहे, पण आता तू भेटू शकत नाहीस तिला. त्यावर नंतर नीरज म्हणतो की प्लीज माझी तिची एकदा भेट घडवून द्या ना, दादांनी मला तिला भेटण्यास मनाई केली आहे. उमा म्हणते की बरं ठीक आहे, आम्ही निशीला डॉक्टरकडे घेऊन जाणार आहोत, तेव्हा तुझी आणि तिची भेट होऊ शकते असं म्हणून नीरज thank you म्हणून तिथून निघून जातो. लाली उमा किचनमध्ये जाते तेव्हा लाली येते. लाली म्हणत असते की निशीसोबत जे पण काही झालं ना ते वाईटच झालं. तेव्हा उमासुद्धा विचारते की तुझा लग्नाला का नकार आहे? त्यावर लाली ओवी आई न होऊ शकत असल्याचं सत्य सांगते. हे ऐकून उमा म्हणते की अगं पण हे काय आत्ताच्या जमान्यात नाही राहत. तरीसुद्धा लाली तिच्या मतावर ठाम असते. हे सगळं ओवी ऐकते, तिला फार दुःख होतं. ती आपल्या रूममध्ये येऊन श्रीनूला सांगते की लाली आत्यांचं असं म्हणणं आहे की आपल्याला बाळ होऊ शकत नाही, नंतर आपल्यात भांडण होऊ शकतं. श्रीनू म्हणतो की अगं अशी काय आहे आई, चारूचं एवढं मोठं प्रकरण बघूनसुद्धा तिचा अजून त्या सगळ्या गोष्टींवर विश्वास आहे का?
आणि बाळ हे आपल्या रक्ताचंच असायला हवं का? आपण एक दत्तकसुद्धा बाळ घेऊ शकतो ना. त्यावर ओवी म्हणते की नाही श्रीनू, लाली आत्यांचंही बरोबरच आहे ना, तू विचार कर, निशीचं एवढं सगळं होऊनसुद्धा ती मेघना आंटींचा विचार करते का तर नीरज त्यांच्यापासून लांब जायला नको, मग आपलं तर लग्नही झालेलं नाही आहे, मग आपण विचार करायला नको का? आणि लग्न झालं म्हणजेच प्रेम सक्सेसफुल होतं असं नाही ना, असं श्रीनूला ती समजावून सांगत असते. आणि इथेच सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.